ठिकाणी एकनाथ खडसेंनी राष्ट्रवादीची ताकद नसल्याचं सांगितलंय muktainagar शहरामध्ये. तुम्ही त्यांच्या या विधानाकडे कसं बघताय? त्यांनी उमेदवारी अर्ज भरले किंवा नाही भरले त्यांच्या कार्यकर्त्यांनी, काय माहिती आपल्याकडे?
मला <clears throat> मला ते नेहमी झालं आहे, मला माहिती आहे ते काय तर ते सोयीनुसार त्यांची ताकद आहे किंवा नाही आहे असं सांगत असतात. कधी सांगता लोकसभेमध्ये माझ्यामुळे रक्षाताई निवडून आल्या, कधी सांगता आता माझी ताकद नाही. सोयीनुसार त्यांच्या त्यांच्या ते पक्षाच्या पद्धतीमध्ये ते नीती लावत असतात. आता लोकसभेमध्ये त्यांनी सांगितलं राष्ट्रवादीने सरळ सरळ राष्ट्रवादीच्या muktainagar मुक्ताईनगरच्या राष्ट्रवादीने सरळ सरळ रक्षाताईंना मदत केलेली आहे. विधानसभेमध्ये कोणी राष्ट्रवादीला मदत केली सगळ्यांना माहिती आहे, ते काही सांगण्याची आवश्यकता नाही आहे. म्हणजे यांनी त्यांना मदत केली. आता याची उतराई भरून बहुतेक नगरपालिकेमध्ये यांनी सांगितलं माझी ताकद कमी आणि पूर्ण सपोर्ट रक्षाताईंना केलेला दिसतो आहे. आता हे तर वृत्तपत्रही मांडायला लागले. आता आज एका दैनिकामध्ये वाचलं मी, त्याच्यात त्यांनी मांडायला लागलं आहे. लोकांना सगळ्या गोष्टी माहिती आहे. आपल्या कुटुंबात दोघं पक्ष ठेवायचे, दोघं पक्षाचा उपयोग कसा घ्यायचा आणि फक्त आपल्याच लोकांना कशी मदत होईल हा प्रयत्न करायचा, पक्ष वेठीस धरायचे, ही त्यांची रणनीती आहे. पण याच्यामध्ये मला खऱ्या अर्थाने आश्चर्य हे वाटतं की जळगाव जिल्ह्यातला एकही निष्ठावंत राष्ट्रवादीचा शरद पवार साहेबांच्या गटाचा त्यांनी एकाने एक शब्द बोलला नाही, चकार शब्द बोलला नाही की मुक्ताईनगरमध्ये त्यांची ताकद नाही आहे. अरे विधानसभेत जर बघितलं आपण तर माझ्यासाठी मी साडेआठशे मताने पिछाडीवर या शहरामध्ये होतो, साडेआठशे पावणे नऊशे मताच्या पिछाडीवर होतो. विधानसभेमध्ये राष्ट्रवादीला चांगले मत मतं ह्या गाव शहरामध्ये पड पडले होते, तरी ते असं बोलत असतील आणि राष्ट्रवादीचा एकही जिल्ह्याचा पदाधिकारी किंवा राज्याचा पदाधिकारी बोलत नसेल, याचाच अर्थ सगळेच मिली बघत आहे का असं मला वाटायला लागलेलं आहे. कारण खडसे साहेब तर त्यांच्या सोयीने करत आहे, सगळ्या जिल्ह्याला सर्वश्रुत आहे, नवं नाही आहे. पण आता यांचं काय चाललं आहे हेही काही बोलत नाही, म्हणजे हेही सगळं मिलीजुली सरकार दिसतंय मला, असं आहे.
राष्ट्रवादी शरद पवार गटाने उमेदवारी अर्जच भरले नाही असं पण सांगितलं जात आहे.
त्याच्यात तर मला आश्चर्य वाटतं आहे की यांच्या एकट्यामुळे शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादीतला इतर नेता इथे एकही उमेदवार देत नाही, याचा अर्थ खऱ्या अर्थाने फक्त एकनाथ खडसे म्हणजेच राष्ट्रवादी आहे का, इतर राष्ट्रवादीत कोण नाही आहे का असं मला वाटतं आहे. आणि खऱ्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याला आज श मानेने शरम शर्मेने मान खाली घालावं लागते अशी परिस्थिती आज मुक्ताईनगरमध्ये झालेली आहे. कारण वर्षानुवर्षापासून राष्ट्रवादी इथे त्याचा स्वतःचा एक ताकद ठेवून होती आणि आज muktainagar शहरातून पूर्ण ताकद त्यांची संपून गेली. जर हे तुम्ही बघायचं बघायचं म्हटलं तर हे खऱ्या अर्थाने दुर्दैवी आहे.
एकीकडे प्रदेश अध्यक्ष जर बघितलं तर रोहिणी खडसे आहेत शरद पवार गटाच्या, दुसरीकडे शरद पवार गटाचे नेते आमदार एकनाथ खडसे आहेत. तरी देखील आमदार एकनाथ खडसे म्हणतायत की muktainagar ग्रामीण म्हणजे शहरामध्ये या ठिकाणी आमची ताकद नाही, पण ग्रामीण भागात आमची ताकद आहे.
ते ग्रामीण भागात काय ताकद आहे ते विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांची दिसली आहे, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये दिसली आहे, शहरामध्ये जे ताकद आहे ते बी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दिसली आहे. पण ते जे सांगता याला शंभर टक्के तुम्ही जर बघितलं तर हे कुठेतरी त्यांना सोयीचं राजकारण म्हणून त्यांनी त्या पद्धतीत ते विधान केलेलं आहे. इतर जिल्ह्यामध्ये सगळीकडे निवडणुका लढायच्या आहेत, काय काय कोणाकडे करायचं, आणि muktainagar स्वतःचं शहर असल्यामुळे स्वतःच्या परिवारातल्या एका सदस्याला कुठेतरी पुढे घेऊन जाण्याच्या दृष्टिकोनातून ती मदत करायची. पण ठीक आहे, चांगलं आहे, शिवसेना भाजप युतीला ते मदत करत असतील तर चांगलं आहे.
तुम्हाला फायदा?